आज आपण बनवणार आहोत कॉन कटलेट. स्कॉन घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतली, गाजर घेतले आणि कांदा घेतला आहे. एक पाच मिनटं मी पॅनमध्ये वाफवून घेणार आहे. नंतर आपल्याला वाफवून झाल्यावर थोडंसं थंड झालं की ग्राइंडर करून घ्यायचं आहे. मी एक चमचा ऑइल घेतलेलं आहे, त्याच्यावरच आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मस्त दिसत आहेत ना भाज्या, एकदम रंगीबेरंगी आणि हेल्दी पण आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि एक पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे फक्त. पाच मिनटं परतून झालेले आहे. आता हे काढून घेऊन मिक्सरच्या भांड्यात मी असं थोडंसं जाडसर असं दरदर वाटून घेणार आहे. मी असं दरदर वाटून घेतले जरा जाडसर. असंच आपल्याला दुसरं पण वाटून घ्यायचं आहे. मी थोडेसे पोहे घेतलेले, तर थोडेसे पोहे भिजवून घ्यायचे तर आपल्याला त्या रेसिपीमध्ये घालायला कटलेटमध्ये. हे पोहे मी भिजवून घेतले होते, ते छान भिजले तर ह्याच्यात घालायचे आपल्याला. वरून थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचे, थोडं मीठ घालायचे. तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तर चाट मसालाही घालू शकता. कोथिंबीर घालायची जरा आणि छान आपल्याला मळून घ्यायचं आहे असं हाताने. हे आपलं बॅटर तयार झाले आहे बघा, मस्त कटलेट तयार होतात ह्याचे. जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही ब्रेड क्रस्ट पण घालू शकता. ब्रेडचा जे चुरा असतो ना बारीक केलेला, किंवा ब्रेडही घालू शकतात तुम्ही. किंवा मग ते दोन्ही नसेल तर थोडेसे पोहे थोडेसे जास्त ओलसर भिजवायचे नाही आहेत, थोडेसे असे कोरडे टाईप भिजवून त्यात घालायचे, म्हणजे थोडासा घट्टपणा येऊन जाईल त्याला. एक दोन तीन गव्हाचं पिठाचं चमचे घ्यायचे, थोडंसं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. छान असं पाणी घालून छान असे गोल गोल तयार करून घ्यायचे आपल्याला कटलेट.
आणि ते गव्हाचं बनवलं होतं ना पिठाचं, त्याच्यामध्ये ठेवून असं आपण बटाटा वडा जसा करतो तसं करून आपल्याला तळायचं. मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं, तेलामध्ये सोडायचं. छान आपले कटलेट तयार आहेत. तुम्ही हवं तर तळण्याच्या ऐवजी शेलो फ्राय पण करू शकता, पण आमच्या मुलांना तळून आवडतात, मी तळून बनवलेत. बघू शकता कसे मस्त आपले क्रिस्पी कटलेट तयार झालेले आहेत. छान आपण शेजवान चटणी किंवा मग सॉसबरोबरही खाऊ शकता आणि मस्त चहाबरोबरही खाऊ शकतो आपण.